पुणे शहर व समाविष्ट गावांच्या तुकडेबंदी विरोधात I G R साहेब यांना वाद्य वाजवून मनसेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावर तोडगा न निघाल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पुण्यातील दुय्यम निबंधक कार्यालयातील भ्रष्ट अधिकारी विरोधात मनसे जनहित कक्ष व विधी विभागातर्फे नवीन प्रशासकीय इमारतीच्या आवारात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यामध्ये मनसेचे नेते, जनहित कक्ष व विधी विभाग महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर शिंदे, राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट अरुण लंबुगोळ, मनसे जनहित कक्ष शहराध्यक्ष नरेंद्र तांबोळी, ॲडव्होकेट गणेश आढाव यांच्यासह जनहित कक्ष व विधी विभागाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. पुणे शहर आणि समाविष्ट गावांमधील दस्त नोंदणीचा विषय न्यायालयात प्रलंबित असताना मिळकतींचे खरेदी खत अथवा तत्सम दस्तऐवज हे करू नयेत असे आदेश सर्व दुय्यम निबंधकांना देण्यात आले आहेत. यासाठी काढण्यात आलेले परिपत्रक म्हणजे न्यायालयाचा अवमान असल्याचं मनसेनं म्हटलं आहे. एकीकडे न्यायालयात प्रलंबित हा विषय आहे, तर दुसरीकडे दुय्यम निबंधक भ्रष्टाचाराच्या मार्गाने दस्त नोंदणी करत आहेत असा आरोप करत मनसेने हे आंदोलन केलंय. त्यातही पैसे देणाऱ्यांचे दस्त नोंदवले जातात, त्याचा परिणाम आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्यांना मात्र पैसे देणे जमत नसल्याने त्यांची नोंदणी मात्र केली जात नाही. याविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी मनसेचे नेते ॲडव्होकेट किशोर शिंदे यांनी दिलाय.
साहेब बघा, आम्ही तुम्हाला प्रेमाने सांगतोय, आम्ही मनसेवाले आहोत, प्रेमाने तुमच्या बरोबर होतो.
हं. बरोबर.
दुसरा आम्ही कायदा सांगू, तिसरा आम्ही कायदा सोडू, आम्ही गाढवावर बसून एखाद्याची वरात काढू. साहेब आम्हाला वाईट नका वागायला लावू. काय हो, शेवटी आम्हाला पण कायदा कळतो तुमच्यासारखा. तुमची खुर्ची आहे तर सगळे, खुर्ची गेली तर काय राहणार नाही, बरोबर. आम्हाला ईडीला आम्हाला पत्र द्यावं लागेल तुमच्या काही अधिकाऱ्यांच्या नाव. शेवटी हे कुठेतरी ही हनुमानाची शेपटी आहे साहेब, कुठे थांबत नाहीये, लक्षात ठेवा.
बरोबर.
तुम्ही जर तुमच्या पद्धतीने आठ दिवसामध्ये ह्या जर गोष्टी केल्या नाहीत तर आम्ही प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन ह्या गोष्टी आम्ही करू. त्याच्यानंतर तुमच्या सगळ्या लोकांच्या फार आम्ही इन्कम आज मोठ्या मोठ्या नेत्यांना अटक करतात, कुठे अधिकाऱ्यांना अटक करतात दिसले पण नाही आम्हाला. देऊ ना आम्ही कंप्लेंट, काय व्हायचं उद्या. शेवटी शेवटी कंप्लेंट झालं तर काहीतरी उत्तर मिळणार ना. जसं तुम्ही म्हणलं आम्ही बघू, आम्ही पाहू, आम्ही डेफिनेटली हे करू. शेवटी ईडी त्यांच्या माध्यमातून कारवाई करेल, इन्कम टॅक्स त्यांच्या माध्यमातून कारवाई करेल, पोलिसांच्या
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जनहित कक्ष आणि विधी विभाग या अंगीकृत संघटनेने आज नोंदणी महानिरीक्षक यांना एक निवेदन दिलेलं आहे की ज्या पद्धतीने औरंगाबाद व्यवस औरंगाबाद खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे की गुंठ्याच्या दोन गुंठ्याचे खरेदी खतं करण्यासाठी हा तुकडेबंदी तुकडेजोड जो काय कायदा लागू होत नाही त्या अनुषंगाने खरेदी खतं सगळ्यांची करण्यात यावी. परंतु त्याचं कारण पुढं करत की सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही अपील केलेलं आहे, त्या अपिलामध्ये कुठला स्टे नसताना हे कुठलंही खंडपीठाचं पाल खंडही औरंगाबाद खंडपीठाच्या न्यायनिर्णयाचं पालन न करता जे काय खरेदी खतं काही सबरजिस्टर नोंदवून घेतले घेतात ते लोकांकडून अक्षरशः पन्नास हजार एक लाख रुपये गुंठा या पद्धतीने भ्रष्टाचार करून जे लोक पैसे द्यायला तयार आहेत त्यांची खरेदी खतं नोंदवायची आणि जी पैसे द्यायला तयार नाहीत त्यांची खरेदी खतं नोंदवायची नाहीत, असा जो काही दुजाभाव चालवलेला आहे. आणि त्या गोष्टींना हे संपूर्ण नोंदणी खातं हे संगनमताने काम करत आहे. भ्रष्टाचाराचे पैसे हे वरपर्यंत जातात ह्याचा आम्हाला नक्की खात्रीलायक समजल्या कारणाने आम्ही आज निवेदन देऊन सरसकट सगळ्या लोकांची खरेदी खतं नोंदवावीत या पद्धतीचं निवेदन आज नोंदणी महानिरीक्षकांना दिलेलं आहे.